अजूनही गावा काही गावामध्ये किंवा भागामध्ये ना हे खारं वांग अजून पण बनवलं जातं. बघू शकता तुम्ही, अगदी झटपट होणारी रेसिपी आहे, बघू शकता. आणि लाल तरीच्या वांग्यापेक्षा हे खारं वांग अगदी अप्रतिम खाण्यासाठी खूपच छान लागतं. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. मध्यम आकाराचे चार वांगे घेतले आहेत आणि वांग्याचे देठ थोडेसे कापून त्याचे काटे पण काढून घेऊया आणि एका वांग्याचे असे चार फोडी करून घेऊया किंवा फाका करून घेऊया, जेणेकरून कुठं वांग्याला कीड असेल तर ती पण आपल्याला दिसेल. तर वांग्याचे असे फ पूर्ण फाका करून घेतल्या की त्याला वांग्याला ठेवूया पाण्यामध्ये. तोपर्यंत मसाल्याची तयारी करू आपण. तर मसाल्यासाठी बघू शकता गॅसवरती तवा ठेवला, तव्यावरती मध्यम गॅसवरती अर्धी वाटी कच्चे शेंगदाणे व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. थोडेसे रवाळ शेंगदाणे भाजले गेले की भा शेंगदाणे काढून घेऊया आणि त्या वाटीनेच अर्धी वाटी सुक्या खोबऱ्याचे काप आपण घालून घेऊया. तर सुक्या खोबऱ्याचे काप बघू शकता तुम्ही घालून घेतले आणि त्याच्यामध्ये थोडं अर्धा चमचा तेल टाकूया, जेणेकरून बघू शकता खोबऱ्याला आधीच तेल असतं तर थोडंसंच तेल टाकायचं आहे, जेणेकरून आपलं खोबरं व्यवस्थित भाजलं जाईल. त्यानंतर बघू शकता खोबऱ्याचे काप व्यवस्थित भाजले गेले की ते पण काढून घेऊया. त्यानंतर त्याच तव्यावरती दोन चमचे अख्खे धने, मसाला धने वापरायचे आहेत. तर ते बघू शकता तुम्ही धने पण आपण व्यवस्थित भाजून घेतलेले आहेत. तर अशा प्रकारे बघा धन्याने खूपच छान असा वास येतो खारा वांगे बनवण्यासाठी. तर बघू शकता आपले धने पण व्यवस्थित भाजून झालेले आहेत, धने आपण काढून घेऊया. त्यानंतर त्याच तव्यावरती बघू शकता तुम्ही दोन लवंग, दोन मिरे, एक दालचिनीचा तुकडा तो अगदी त्या तव्यावरती मस्त मंद आचेवरती भाजून घेऊया. तर याने पण मसाला अगदी खूप छान होतो आणि टेस्ट पण खूप छान येते. तर बघू शकता सर्व मसाला आणि त्यानंतर पाच ते सहा हिरव्या मिरच्या, पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या एका मिक्सरच्या भांड्यामध्ये, धने आणि लवंग मिरे जे आपण भाजून घेतले ते मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि खोबरं हे सर्वप्रथम मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. तर बघू शकता असं मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे, खूप बारीक पण नाही आणि खूप ठोसर पण नाही. तर असं मिक्स मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं की त्याच मिक्सरमधून ते मिश्रण काढून घ्यायचं आहे आणि त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे जे आपण भाजून घेतले ना तर शेंगदाणे सेपरेट आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे बघा शेंगदाण्याचं पण कूट करून घ्यायचं आहे. तर त्यानंतर भाजीची सुरुवात करूया, भाजी बनवून घेऊया. तर गॅसवरती कढई ठेवली, कढईमध्ये टाकलं आहे दोन चमचे तेल. तेलामध्ये आपण जे वांगे पाण्यामध्ये ठेवले होते ते वांगे या तेलामध्ये व्यवस्थित परतून घेऊया. आधी थोडेसे तळून घेऊ, कारण आधी जर वांगे तळून घेतले ना तर वांगे लवकर शिजतात आणि खाण्यासाठी पण ही भाजी खूप छान लागते. तर बघू शकता तुम्ही वांगे अगदी व्यवस्थित परतून घ्यायचे, परत थोडेसे चमच्याने हलवून परत झाकण ठेवायचं आहे दोन मिनटं. त्यानंतर बघू शकता आपले वांगे व्यवस्थित परत चमच्याच्या साहाय्याने थोडेसे हलवून घ्यायचे, झाकण ठेवून देऊया दोन मिनटं. त्यानंतर बघू शकता आपले वांगे व्यवस्थित अगदी तयार झालेले आहेत, तळून झालेले आहेत.
तर त्यानंतर तेल उरलेल्या कढईमध्ये उरलेल्या तेलामध्ये जो आपण मिक्सरमध्ये आधी मसाला बारीक केला होता ना खोबरे आणि धन्याचा, तो मसाला याच्यामध्ये व्यवस्थित परतून घेऊया. मीडियम गॅसवरती एकसारख्या गॅसवरती हा मसाला आपण चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित भाजून घेऊया आणि त्याच्यामध्ये टाकूया एक छोटा चमचा हळद. तर बघू शकता तुम्ही याच्यामध्ये व्यवस्थित मसाला परतून घेतला तर मसाल्याचा थोडासा कलर बदललेला आहे, तुम्ही बघू शकता आपला मसाला व्यवस्थित भाजला गेला आहे. तर याच्यामध्ये आपण तळून घेतलेले वांगे घालून घेऊया. तर बघू शकता अशा प्रकारे आपण याच्यामध्ये वांगे घालून घेऊया, जेणेकरून वांग्यामध्ये पण हा मसाला व्यवस्थित मिक्स होईल. तर बघू शकता चमच्याच्या साहाय्याने वांगे पण आपण याच्यामध्ये व्यवस्थित परतून घेतलेले आहेत आणि आपण मिक्सरमध्ये बारीक केलेला शेंगदाण्याचं कूट याच्यामध्ये घालून घेऊया. तर बघू शकता शेंगदाणे आपण थोडेसे भाजून घेतले ना तर ही भाजी पण खूप छान लागते. त्यानंतर चवीनुसार याच्यामध्ये मीठ घालूया. तर बघू शकता चवीनुसार मीठ पण घालून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये गरजेनुसार आपण पाणी घालून घेऊया. गरम पाणी वापरलेलं आहे जेणेकरून भाजीची चव अप्रतिम होते, वांग्याची भाजीची चव एकदम भारी होते. तर बघू शकता गरजेनुसार याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे आणि उकळी पण खूपच पटकन आलेली आहे. तर उकळी आली की बघू शकता मीडियम गॅस करून बारीक गॅस करून याच्यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून जेणेकरून थोडंसं पाणी याच्यामध्ये घालून घेऊया. तर बघू शकता अशा प्रकारे उकळी आल्यानंतर तीन ते चार मिनटं आपण मंद आचेवरती झाकण ठेवून ही वांगे शिजवून घेऊया. तर तीन ते चार मिनिटानंतर बघू शकता तुम्ही किती छान भाजीला तरी आलेली आहे, खूपच छान आणि आपली वांग्याची भाजी खारं वांग ही रेसिपी तयार झालेली आहे. बघू शकता अगदी खूप सो साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला ही खारं वांग ही रेसिपी मी तुम्हाला सांगितलेली आहे. नक्की एकदा ही रेसिपी तुम्ही पण ट्राय करून बघा, अगदी झटपट होणारी रेसिपी आहे बघा. आणि अशा पद्धतीने तुम्ही जर ही रेसिपी बनवली तर नक्कीच खूपच सोयीस्कर आणि खाण्याला अप्रतिम लागते. तर बघू शकता ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली किंवा चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. रेसिपी आवडल्यास नंतर लाईक करा, शेअर करा.